नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. सराईत चोरट्याकडून Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं 7,05,000 रुपयांच्या 12 दुचाकी घेतल्या ताब्यात, तर इचलकरंजीत दोघा चोरट्यांकडून चोरीच्या 7 मोटरसायकली हस्तगत. 4G ePOS मशीनलाही सर्व्हर डाऊनचा फटका. Kolhapur जिल्ह्यातील रेशन धान्य वितरण व्यवस्था कोलमडली, मात्र डिसेंबरमधील धान्य जानेवारीत घेण्याची नागरिकांना मुभा. गडहिंग्लज साखर कारखान्यात एकूण 30 कोटींचा गैरव्यवहार. तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांसह 21 जणांवर गुन्हा दाखल. सहकार क्षेत्रात खळबळ. खासदार dhananjay mahadik यांनी घेतली केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट. Kolhapur च्या रेल्वे प्रश्नांकडे वेधलं लक्ष. आणि Kolhapur विकास प्राधिकरणाचा कारभार वादग्रस्त. हेलपाटे मारून नागरिक वैतागले, पण अधिकारी संवेदनशून्य. प्राधिकरण म्हणजे असून अडचण नसून खोळंबा.